नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी कमळी या मालिकेमधली कमळी आता खूपच मोठा कारनामा करणार आहे. ती स्वतःच्या जीवावरती खेळून अनिकापासून नयनताराचा जीव वाचवणार आहे. तेव्हा ती हे सगळं कशा पद्धतीने करते आणि नयनताराचा जीव वाचल्यामुळे नयनतारा कमळीबाबत खूप मोठा निर्णय घेते. तेव्हा तो निर्णय काय आहे, पुढे सगळं कशा पद्धतीने घडतं, सगळं सगळं बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पाहतो की नयनताराने कमळीला जेवायला बोलवलेलं असतं, पण अनिकाला बोलवलेलं नसतं. त्यामुळे अनिकाला प्रचंड राग आलेला असतो. त्या कमळीसमोर सगळीच आपली लायकी गेली असं तिला वाटत असतं. त्यामुळे ती आता सरळ नयनताराच्या घरी निघून येते. दारावरती येऊन ती जोरजोरात तमाशा करू लागते आणि बोलते, आंटी शेवटी ही गावछाप तुम्हाला जवळची वाटू लागली आहे का? हिला तुम्ही जेवायला बोलवलं पण मला नाही बोलवलं. हिने तुमच्यावर काय जादू केली आहे ना तेच मला काही कळत नाहीये. तेव्हा नयनतारा बोलते, चल निघ इकडून, इथे तमाशा करायचा नाही. आणि आता मात्र अनिका ड्रामा करायला सुरुवात करते. ती बोलते, आंटी मला मान्य आहे, आधी माझी जशी लाईफस्टाईल होती ती तुम्हाला आवडायची नाही, पण आता मी सुधारली आहे ना, आता तुम्ही माझे कपडे सुद्धा बघू शकता. मी कमळीसारखी वागतीये, कमळीसारखी राहतीये आणि कमळीसारखं कष्ट सुद्धा करतीये. अहो मी कॅन्टीनमध्ये काम करतीये, पैसा मिळवतीये आणि तुम्ही काय केलं, या कमळीला बोलवलं पण मला नाही बोलवलं. मी खूप हर्ट झाली आंटी, असं म्हणतच ती रडायला सुरुवात करते. तेव्हा नयनतारा बोलते, काय झालं, तुला फक्त जेवणच हवंय ना, ठीक आहे, तुझी ही इच्छा मी पूर्ण करते. कमळी जा पटकन ताट वाढून घेऊन ये. कमळी आता किचनमध्ये जाते, ताट वाढून घेऊन येते. नयनतारा बोलते, हे घे अनिका, हे ताट घे आणि इथेच खाली बसून मांडी घालून तू जेव. तू बिचारा कमळीला सुद्धा असंच ट्रीट केलं होतंस, तिला सुद्धा असं जेवायला दिलं होतंस, सेम मी तुझ्या बरोबर करतीये. आणि अजून एक गोष्ट, या ताटातला एक सुद्धा अन्नाचा कण वाया जायला नको, नाहीतर गाठ या नयनताराशी आहे. आणि हे सगळं बघून आता ऋषीचे वडील बोलतात, नयनतारा अगं या मुलीशी तू का पंगा घेतेस, तुला माहितीये ना ही मुलगी शाणी नाहीये, हिच्यासाठी तू स्वतःचा अमूल्य वेळ कशाला वाया घालवतेस. तेव्हा नयनतारा बोलते, कसं आहे ना, या मुलीला मी धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. अनिका बोलते, आंटी अहो हे काय बोलताय तुम्ही? तेव्हा नयनतारा बोलते, अनिका जशी तुझी लायकी आहे ना त्याच पद्धतीने तुला जेवण मिळणार, म्हणजे तशीच तुला ट्रीटमेंट मिळणार. खरं तर माझा कमळीविषयी फार मोठा गैरसमज झाला होता, तेही फक्त तुझ्यामुळे. तूच मला कमळीविषयी येऊन खूप भडकवलं होतंस, पण जेव्हा मला सत्य कळालं तेव्हा मला समजलं की कमळी किती चांगली आणि सभ्य मुलगी आहे, संस्कारी मुलगी आहे. चल आता जेव पटकन आणि हीच तुझी लायकी आहे. आणि अजून एक गोष्ट विसरू नकोस, यापुढे माझ्यापासून लांब राहायचं आणि माझ्या घरातल्या लोकांपासून सुद्धा लांब राहायचं, विशेष करून ऋषीपासून, ऋषीच्या जवळपास सुद्धा तू भटकायचं नाहीयेस. असं म्हणतच नयनतारा नाक मुरडते आणि सरळ तिकडून निघून जाते. तर प्रेक्षकांनो, ही जी काय नयनतारा आहे ती अनिकाला खूप बोललेली असते, म्हणजे अनिका ट्रिगर होईल इतकं वाईट बोललेली असते आणि सगळ्यांसमोर मेन म्हणजे ऋषीसमोर आणि कमळीसमोर तिचा अपमान झालेला असतो. त्यामुळे अनिकाला खूप राग येतो. ती आता हातातलं ताट फेकून देते आणि खूपच रागाने कमळीकडे बघू लागते. कमळी बोलते, अनिका अगं हे काय केलंस तू, असा अन्नाचा अपमान करायचा नसतो.
अगं आमच्या गावी एका वक्ताचं जेवण मिळणं सुद्धा लई मुश्किल आहे आणि तू असं काही करू नकोस. तेव्हा अनिका बोलते, हे बघ कमळे, उगाच माझ्या नादी लागू नकोस. मी काय करायचं आणि काय नाही करायचं हे मला शिकवू नकोस. अनिका खूपच बिथरलेली असते, खूपच घाबरलेली असते. तिचं डोकं अक्षरशः फिरलेलं असतं, काय करावं काही समजत नसतं. आणि मग काय, ती सरळ आता किचनमध्ये जाते. ती पाहते तर काय, तिथे एक धारधार चाकू ठेवलेला असतो. फळांची जी काही टोकरी ठेवलेली असते त्याचमध्ये तो धारधार चाकू असतो. ती आता तो चाकू घेते आणि सरळ बाहेर येते. कमळी आता हे सगळं पाहते. तिला काही समजत नसतं की अनिकाने चाकू का घेतलाय आणि ती कुठे चालली आहे. अनिका आता चाकू घेते आणि सरळ वरती जाऊ लागते नयनताराच्या खोलीकडे. कमळी हे सगळं पाहून खूप घाबरते. ती जोरजोरात तोडू लागते आणि म्हणते, अनिका हे काय करतेस तू? तू चुकून सुद्धा असं काहीतरी करू नकोस. अनिका, तुझ्या डोक्यावरती राग सवार झालाय, पण तू रागाला कंट्रोल कर आणि चुकीचं पाऊल उचलू नकोस. पण अनिका इतकी भितरलेली असते, ती आता सध्याच्या घडीला कोणाचंही ऐकायला तयार नसते. ती आता सरळ चाकू घेते आणि वरती निघू लागते. इकडे आता ही नयनतारा तिच्या रूममध्ये असते. अनिका तिच्याच दिशेने येते याचा तिला थान पत्ता नसतो. ऋषी मात्र जाम खुश असतो. तो म्हणत असतो, आई आज तू जे काही केलंयस ना वंडरफुल, मला खूप आवडलंय. ही अनिका जरा प्रमाणाच्या बाहेरच माजली होती आणि तिला तिची लायकी दाखवणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि ती लायकी तू तिला दाखवलीस, एक नंबर काम केलंयस तू. तेव्हा नयनतारा बोलते, हो ना, तिला तिची लायकी दाखवणं खूपच महत्त्वाचं होतं. कारण कसं आहे ना, राजन आणि अन्नपूर्णा मॅडम या दोघांचं ती काही एक ऐकत नाही. राजनने तर तिला डोक्यावरतीच बसवून ठेवलंय आणि तिची आई आणि आजी तर किती लाड करतात हे आपल्याला वेगळं सांगायची काही गरज नाहीये. खूप लाड करतात त्या दोघी आणि म्हणूनच ती खूप बिघडली होती आणि म्हणूनच तिला वटणीवरती आणण्यासाठी मी हे सगळं केलं. तेव्हा सतीश म्हणजे ऋषीचे बाबा, त्यांना मात्र हे सगळं अजिबात पटलेलं नसतं. ते म्हणत असतात, नयनतारा पण मला असं वाटतंय तू तिला डिवचून ना फार मोठी चूक केली आहेस. अगं तुला माहीत नाहीये, ती फारच विचित्र आणि वेडी मुलगी आहे. ती कधी कोणाचा जीव घेईल ना काही सांगता येत नाही, कारण ती बदला घेण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. तेव्हा नयनतारा बोलते, हो मला याचा अंदाज आहे, पण माझ्या पुढे ती टिकणार नाही. आणि तेवढ्यातच तिथे अनिका येते. तिच्या हातामध्ये चाकू असतो आणि कोणाला काहीच माहीत नसतं की तिच्या हातामध्ये चाकू आहे ते. तिने तो चाकू मागे लपवलेला असतो. ती आता एकदमच नयन ती आता एकदमच नयनताराला चाकू दाखवते आणि बोलते, आंटी तुमची एवढी हिंमत झाली, तुम्ही माझा अपमान केला, अनिकाचा अपमान केला, तेही सगळ्यांसमोर. आणि हे सगळं बघून तर नयनतारा इतकी घाबरते की बासच. ती बोलते, अनिका हे काय करतेस तू? तो चाकू खाली ठेव, मी सांगते ना, पहिला तो चाकू खाली ठेव. पण ही अनिका मात्र काही एक ऐकायला तयार नसते. ती बोलते, आंटी मी तुमचं काही एक ऐकणार नाहीये, तुम्ही माझ्या फाटक्यामध्ये पाय ठेवून ना खूप मोठी चूक केली आहे. इतके दिवस मी फक्त ऋषीमुळे शांत होते, पण आता नाही, तुमची ना लायकीच नाहीये. खरं तर तुम्ही हिटलर आहात, हिटलर, आणि तुमच्यासारख्या लोकांबरोबर असंच करायला हवं. असं म्हणत ती चाकू घेते आणि जोराने तिच्यावरती वार करू लागते. आणि तेवढ्यातच मध्ये ही कमळी येते आणि तो वार स्वतःवरती झेलते आणि तिच्यावरती होणारा वार ती स्वतःवरती झेलते आणि यामुळे बिचारी कमळी पूर्णपणे जखमी झालेली असते. नयनतारा आता जोरातच ओरडते, कमळी तू ठीक तर आहेस ना बाळा?
नयनतारा, कमळी सगळे शॉकमध्ये असतात. कोणाला काही कळत नसतं हे सगळं काय सुरू आहे. आणि तेवढ्यातच त्या दोघींचा आवाज ऐकून तिथे ऋषी पळत पळत येतो आणि अनिकाला अडवतो. तो तिच्या हातातला चाकू हिसकावून घेतो, फेकून देतो आणि तिचं सणसणीत असं थोबाड फोडतो आणि बोलतो, अनिका तू जरा मूर्ख आहेस का? तू हे काय करतेस? तू माझ्या माझ्या आईवरती हमला करतेस? अगं हे सगळं करताना तुला लाज कशी वाटली नाही? तू स्वतःला काय समजतेस अनिका? आणि तेवढ्यातच रोहन, सतीश सुद्धा पळत येतात. राधिका सुद्धा पळत आलेली असते आणि हे दृश्य पाहून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. सगळे शॉकमध्ये गेलेले असतात, कारण कमळीने नयनतारावरचा वार झेललेला असतो. आणि मग काय, रोहन आता एक मिनिट सुद्धा शांत बसत नाही. तो आता घडलेला सगळा प्रकार फोन करून राजनला कळवतो. राजनच्या तर तळपायची आग मस्तकाला गेलेली असते. राजन म्हणत असतो, आई अगं आपल्या अनिकाने हे काय केलं? आपले संस्कार अपुरे पडले खरंच. मी तिचा बाप असल्याची मला इतकी लाज वाटते ना, मी सांगू सुद्धा शकत नाही. आणि बाप असल्यामुळे मी तिला जेलमध्ये सुद्धा टाकू शकत नाही. तेव्हा आजी बोलते, हो ना राजन, आपण कशात कमी पडलो ना तेच मला कळत नाहीये. मला तर पटतच नाहीये. ही माझी नाते आणि तुझी मुलगी आहे, हिच्यावरती संस्कार करायला आपण खरंच कमी पडलो. आपली चूक आहे, अनिकाची यामध्ये काही एक चूक नाहीये. आपण चुकलोय, आपण आई वडील म्हणून फेल झालोय. असं वाटतंय धरणी माता दुभंगावी आणि त्यामध्ये तिने मला सामावून घ्यावं, एवढी मला लाज वाटते. मला तर नयनताराच्या समोर सुद्धा जाता येत नाहीये. आज जर आपल्या अनिकामुळे नयनताराला काही झालं असतं ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. तेव्हा राजन बोलतो, आई पण आता आपण काय करायचं? अनिकाने खूप मोठा गुन्हा केलाय. तेव्हा आजी बोलते, तू एक काम कर, तू आधी जा आणि तिला घेऊन ये, अनिकाला घेऊन ये आणि जाऊन तिला घरी फरफटत घेऊन ये, कारण मला असं वाटतंय तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकण्याची जरा जास्त गरज आहे. तिचं मानसिक संतुलन अजिबात ठीक नाहीये, ती पूर्णपणे हादरली आहे, बिथरली आहे, तिला ट्रीटमेंटची गरज आहे. राजन ठीक आहे बोलतो आणि अनिकाला आणायला निघून जातो. इकडे आपण पाहतो तर काय, नयनतारा आता कमळीच्या समोर हात जोडते आणि बोलते, कमळी मला खरंच माफ कर. आज मी तुमच्यासमोर उभी आहे. मी जी काय आज जिवंत आहे ना ते फक्त तुझ्यामुळे. तुझे उपकार कसे फेडावे ना तेच मला कळत नाहीये. आणि तेवढ्यातच तिचं लक्ष कमळीच्या हाताकडे जातं. कमळीचा हात पूर्णपणे रक्तबंबाळ झालेला असतो. नयनतारा जोरातच ओरडते, कमळी अगं तुझ्या हाताला किती लागलंय, थांब मला बँडेज करू दे. असं म्हणतच ती सरूला हाक मारते, ताई पटकन या, बँडेज घेऊन या, असं ती सरूला हाक मारते. आणि मग काय, सरूसुद्धा लगेच तिथे येते, पण तिने डोक्यावरती चक्क पदर घेतलेला असतो. पण तिने डोक्यावरती पदर घेतलेला असतो, पण त्यामुळे ती काही कमळीला बघू शकत नाही. नयनतारा बोलते, ताई जा पटकन बँडेज घेऊन या, तुम्ही बघताय ना या पोरीला लागलाय. सरूला कमळी तिथे हे दिसत असतं, म्हणजे कोणीतरी मुलगी आहे हे दिसत असतं, पण ती कमळी आहे हे काही सरूला कळत नाही, कारण सरूने डोक्यावरती पदर घेतलेला असतो. पण कमळीला बघून तिला असं का कुणाष्ट कसं वाटतं की या मुलीशी आपला काहीतरी संबंध आहे, ही आपल्याशी कनेक्टेड आहे. त्यामुळे सरू कसलाही विचार करत नाही. ती स्वतःची चक्क साडी फाडते आणि कमळीच्या हाताला बांधते.
ते एका क्षणासाठी सुद्धा कसलाच विचार करत नाही. कमळी सुद्धा चांगली स्तब्ध झालेली असते. ही बाई नक्की कोण आहे आणि हिने आपल्याला साडी अशी फाडून का बांधली? कमळीला काही समजायला मार्ग नसतो. नयनतारा बोलते, ताई अहो तुम्ही हे काय केलं, स्वतःची साडी फाडली नाही म्हणजे मी तुम्हाला फर्स्ट एड बॉक्स आणायला सांगितला होता, तुम्ही या मुलीसाठी एवढं का केलं? पण सरू मात्र यावरती काहीच उत्तर देत नाही. ती सरळ तिकडून निघून जाते, कारण तिच्याकडे या प्रश्नाचं उत्तरच नसतं. तेव्हा राधिका बोलते, मी सांगते त्यांनी कमळीबाबत असं का केलं, कारण कसं आहे ना, त्या ताई मनाने खूप चांगल्या आहेत, स्वच्छ आहेत, फक्त त्यांना दुसऱ्यांची मदत कशी करायची हे माहिती आहे आणि म्हणूनच त्यांनी माणुसकीच्या नात्याने कमळीची मदत केली. आणि आता सगळ्यांना सुद्धा ही गोष्ट पटलेली असते राधिकाची. ऋषी सुद्धा आता कमळीचे आभार मानतो आणि बोलतो, कमळी तू माझ्या आईसाठी जे काही केलंयस ना ते मी कधीच विसरू शकणार नाही. Thank you thank you so much. प्रत्येकजण आता कमळीचं कौतुक करत असतं, कारण तिने कामच तसं केलेलं असतं. नयनतारा बोलते, कमळी तू अजिबात घाबरू नकोस, मला माहिती आहे तू इथे एकटी असतेस आणि गावाकडे तिकडे तुझी आई असते, त्यामुळे तुला तुझ्या आईची आठवण येत असेल ना. पण बाळा आजपासून तू मला स्वतःची आई समज. तुला काय हवं असेल, काही लागणार असेल ना, सरळ माझ्या घरी यायचं, मी तुला आईची माया देईन. आता अजिबात तू तुझ्या आईला मिस करायचं नाहीयेस. तेव्हा आता प्रेक्षकांनो, नयनताराने कमळीला आईचं स्थान दिलेलं असतं, तिला लेक मानलेलं असतं. पण तेव्हा आता ती ऋषीची बायको म्हणून तिला स्वीकारेल का, त्यांच्या घरची सून म्हणून तिला स्वीकारेल का, कमळीला सुनेचा मान देईल का, हे सगळं बघणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे प्रेक्षकांनो. असेच अपडेट्स बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.